श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान आयोजित स्वामी धाम मठ अंत्री बुद्रुक या ठिकाणी यावर्षी हे गौरवशाली आणि आनंददायी असं हे तिसरं ज्ञानेश्वरीचं पारायण आहे आणि कीर्तन महोत्सव. आणि यावर्षी पहिल्यापेक्षा वाचकांची संख्या अतिशय चांगली आणि दर्दी भेटली. त्याचबरोबर विशेष म्हणजे की आळंदीहून जवळपास सहा ते सात वारकरी संप्रदायातील गायनाचार्य, कीर्तनकार, मृदुंगमणी अशी सेवाभावीची लोक या ठिकाणी आज चार दिवस मुक्कामी आहेत. त्यामुळे हा अत्यानंद यासाठी की खुद्द देहू आळंदी या ठिकाणाहून जे कीर्तनकार या ठिकाणी आलेत, निवासी राहिलेत आणि त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींचे, स्वामींचे, मठाची सर्वतोपरी त्यांच्या परीनं त्यांनी सेवा केली. हे या वर्षाचं अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि भक्त भाविकांनी चांगल्या प्रकारे साथ दिली. त्याच्यामध्ये असणारे उपवळेचे हरिपाठ, त्यांचा हरिपाठ, त्याच्यानंतर पारडीचा पारडीच्या व्यक्तींचं जय जय पारडीमध्ये जय हनुमान भजनी मंडळ पारडी यांची सेवा आणि या ठिकाणी येणारे वाकुर्डे, त्याच्यानंतर वाकुर्डे खुर्द, मादळगाव, वीरवाडी या ठिकाणाहून भजन करणारी लोक या ठिकाणी आलीत आणि त्यांनी स्वामीचरणी, माऊलीचरणी आपली सेवा अर्पण केली आहे. मी या सर्वांचं मोठ्या आनंदानं त्यांचं स्वागत करतो आणि सर्वांची माऊली ज्ञान इच्छा पूर्ण करेल आणि त्यांची जी काही जीवनामध्ये इच्छा असेल, परमार्थ असेल, ते ते पूर्ण त्यांचे होईल. आणि पुढच्या वर्षी यापेक्षाही अध्य अत्यंत चांगल्या रीतीनं पद्धतीनं कसं त्याचं आयोजन करता येईल त्याचा आम्ही जरूर विचार करू. आणि आपला देश, धर्म, संस्कृती, परंपरा ही नेहमीच सर्वांनी मिळून वर्धमान केली पाहिजे, ती जपली पाहिजे, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाचे. रामकृष्ण हरी. मी जगताप राधाकृष्ण वसंत तसं तर आम्ही आळंदी क्षेत्रामध्ये सध्या वास्तव्याला आहोत, परंतु आमचं मूळचं गाव ता तालुका आष्टी आणि जिल्हा बीड येथे आहे. तसेच आम्ही आमचे गुरुबंधू हरिभक्त पारायण योगेश महाराज जाधव आणि त्यांचे मार्गदर्शक सयाजी अण्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाने येथे स्वामीधाम येथे चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाकरिता आळंदीवरून येथे आलो. सर्वात पहिलं तर इथे येऊन आम्हाला फार आनंद झाला, कारण की इथलं हे निसर्गरम्य वातावरण म्हणा किंवा येथील भाविकांची या स्वामी स्वामी समर्थांविषयी असलेली श्रद्धा, ही श्रद्धा, हे भक्तिमय वातावरण पाहून आम्हाला फार आनंद झाला. आणि या परिसरामध्ये एक आम्हाला नवीन पाहायला मिळालं की म्हणजे लोकांमध्ये इकडे एवढं वारकरी संप्रदायाचं वातावरण नसतानाही इथल्या लोकांमध्ये संप्रदायांविषयीचं प्रेम जे आहे ते आम्हाला या दोन तीन दिवसामध्ये लाभलं. तसेच या लोकांमध्ये आम्हाला एक नवीन असा हा व या समारंभामध्ये त्यांचा जो हिरिहिरीने जो काही प्रतिसाद आहे, सर्वजण फुल नाही तरी फुलाची पाकळी याने आणि आपलं योगदान देत आहेत, सर्वजण आपल्या आपल्या परीने इथे सेवा करत आहेत, हे हे सर्व पाहून आम्हाला फार आनंद झाला.
रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी धाम अंत्री बुद्रुक या मठावरती चालू असलेला हा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा हा तीन वर्ष तीन दिवसाचा आणि हा तीन वर्ष झाली तीन वर्ष झाली या सप्ताह म्हणजे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याकरता पंचक्रोशीतील सर्व भाविक ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचण्याकरता या ठिकाणी उपस्थित राहतात, या कार्यक्रमाला सहकार्य करतात आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद त्यांच्यावरती आहे. आणि जे स्वामींचे भक्त आहेत ते इथं अन्नदान किंवा ज्ञानदान या पद्धतीनं इथं या ठिकाणी वर्षभर कार्यक्रम चालू असतात. आणि त्यापैकी ज्ञानेश्वरी ग्रंथराज पारायण सोहळा हाही आपण या मठामध्ये असतो आणि बऱ्यापैकी आपल्या शिराळा तालुक्यातील सर्व भाविक भक्त या कार्यक्रमाला उपस्थित राहतात आणि या कार्यक्रमाचा उपभोग घेतात. तेव्हा ज्ञानदान करणारी मंडळी सुद्धा बरीच या ठिकाणी येतात, तेही समाज प्रबोधनाचं कार्य करत असतात आणि या समाज प्रबोधन प्रबोधनातून बऱ्याचशाच म्हणजे भाविकांना त्याचा लाभ होत असतो. आणि देव देश धर्म म्हणजे हे काय आणि भक्ती म्हणजे काय हे सगळं त्या भाविकांना याच्यातून मार्गदर्शन होत असतं. तेव्हा विश्व वारकरी संघटना शिराळा तालुका सांगली जिल्हा अध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी किंवा ज्ञानेश्वरी पारायणाचा व्यासपीठ चालक या नात्यानं ही आपल्या सर्वांना माहिती दिली. स्वामींचा कृपा आशीर्वाद, माऊलीचा कृपा आशीर्वाद. रामकृष्ण हरी.
नमामि सद्गुरुं शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्णानंदम परानंदम ईशम आनंदी वल्लभम. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. मी दिग्विजय संदीप लबडे, ज्ञानोबारायांच्या प्रांगणामध्ये राहत असलेला एक विद्यार्थी, ज्ञानोबारायांचा दास. आज आम्ही ह्या ठिकाणी अंत्री बुद्रुक स्वामीधाम ट्रस्ट, स्वामीधाम मठ आश्रम आहे. जसं रसाळ गुरुजींनी याची स्थापना केली किंवा इथे एक त्यांनी एक सुरुवात केली. येवलेसे लोप लावेले द्वारे त्याचा वेणू गेला गगनावरी, या न्यायाला अनुसरून एक सुरुवातीला पत्र्या शेडपासून चालू केलेलं एक मठ आश्रम असेल. आज त्यांना अनेक भाविकांचा प्रतिसाद मिळाला. आम्हाला आज ऐकायला मिळालं की स्वामीजींचे जे काही सर आहेत ते त्यांच्या काही पेन्शन वगैरे आहे त्यापासून पूर्व जे काही त्यांचं पूर्ण जे काही त्यांना धन प्राप्ती पेन्शनमधून काही मिळत असेल ते पूर्ण स्वामींच्या कार्यासाठी त्यांनी आज ते हातभार लावलेला आहे आणि त्यांचं आयुष्य स्वामींच्या सेवेत असंच जावं. त्यांनी बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे कार्य आज केलेलं आहे. आम्हाला आज योगेश महाराज जाधव असतील त्यांच्यासोबत त्यांचे मार्गदर्शक सर्जेराव शिंदे अण्णा ह्यांच्यामुळे आज आम्हाला इथं या येता आलं आणि एक निसर्गरम्य वातावरणात भक्तीचा मळा फुलवलेला आहे आज गुरुजींनी. आणि खूप असं भाविकांचं प्रेम पाहून खाण्याच्या बाबतीत असेल, भक्तीच्या बाबतीत असेल, कुठेच काही कमी पडले नाहीत. बऱ्या अगदी आनंद असा आनंद वातावरण झालेलं आहे. रामकृष्ण.
घुम घुम करती, घुम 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 करती, हा घुम घुम करती फिरे घुमती, आनंद
पद्मनाभ हे रज ते करुणे पोटे सात हो सांगतो करणे सांगता ठेवा तो या भा.
होतो तिघांचे देवळे, होतो तिघांचे शिंके लावे दोन्ही होतो तिघा.
वारे दोहीकडे, तुम्ही वारे दोहीकडे.